वळूया पुढील बातमीकडे. महानगरपालिका निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय. नव्या प्रभाग रचनेनुसारच निवडणुका होणार आहेत. ओबीसी आरक्षणानुसारच निवडणुका होतील. सुप्रीम कोर्टाकडून पुन्हा एकदा यावर शिक्कामोर्तब केलं गेलंय. सुप्रीम कोर्टानं दोन याचिका या संदर्भातील फेटाळल्यात. मुख्यमंत्र्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानलेत.
या निकालाचे दोन अन्वयार्थ आहेत. पहिला अन्वयार्थ की मागच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला जी डायरेक्टिव्ह दिली होती की जुन्या ओबीसी आरक्षणाप्रमाणेच या ठिकाणी निवडणुका घ्या, तीच डायरेक्शन आता कन्फर्म झालेली आहे. त्यामुळे आता सगळ्या जिल्ह्यांमध्ये ओबीसी आरक्षण हे पूर्णपणे त्या ठिकाणी या निवडणुकीत राहणार आहे. दुसरी मागणी त्यांनी केली होती की दोन हजार बावीस मध्ये जी काही रचना झाली होती त्याप्रमाणे, म्हणजे तीनचा प्रभाग वगैरे अशा प्रकारची जी रचना झाली होती त्याप्रमाणे निवडणुका करा. आपल्याला माहिती आहे की तो कायदाच आपण रद्द केला होता. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय की आता दोन हजार बावीस प्रमाणे नाही तर दोन हजार सतरा प्रमाणेच या ठिकाणी या निवडणुका होतील. त्यामुळे या दोन्ही बाबी राज्य शासनाच्या सर्वोच्च न्यायालयाने मान्य केल्या आहे. आम्हाला अतिशय आनंद आहे की आता ओबीसी आरक्षणासहितच या निवडणुका होण्यावर पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं.
मलाच नव्हे तर आमच्या सर्व मागासवर्गीय बांधवांना, भगिनींना मोठा दिलासा आहे. सुप्रीम कोर्टाचे आम्ही लाख लाख आभार मानतो की त्यांनी जे आहे आम्हाला आमचा न्याय परत मिळवून दिला. जो सत्तावीस टक्के जे आम्हाला अनेक चाळीस पन्नास वर्ष लढल्यानंतर त्र्याण्णव साली इथे इम्प्लिमेंटेशन सुरू झालं मंडल आयोगाचं, ह्या दोन चार वर्षापूर्वी हे अडथळे निर्माण झाले ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात, ते अडथळे सन्मान्य सुप्रीम कोर्टाने आता पूर्णपणे दूर केलेले आहे.
माझ्या मते जास्त लक्ष देण्याची याच्यात गरज नाहीये, कारण दोन हजार एकवीस पासून हे प्रकरण प्रलंबित होतं. ते प्रकरण अजून सुप्रीम कोर्टात चालू आहे आणि तूर्तास सहा मेला सुप्रीम कोर्टाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत, लवकरात लवकर निवडणुका घ्या, सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासहित घ्या आणि वॉर्ड गट गण रचना ही नवीन जरी करायची असली तर ती लवकर करा आणि त्याचे पूर्ण अधिकार राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला आहेत. तेच आज सुप्रीम कोर्टाने ह्या दोन्ही याचिकांमध्ये पण परत स्पष्ट केलेलं आहे.
मैं सुप्रीम कोर्ट का आभार मानता हूं. और उसमें महत्वपूर्ण क्या है कि जो ओबीसी समाज है, अठारह पकड़ जातियां है, ये ओबीसी समाज को सत्ताईस परसेंट आरक्षण ये सुप्रीम कोर्ट ने कायम रखा है. ये इसके लिए बहुत आनंद का दिन है. सुप्रीम कोर्ट ने न्याय की जो न्याय चाहिए था वो दिया है. एस सी एस टी को जैसा आरक्षण ये संविधान से मिला हुआ है वो तो कायम ही है, लेकिन ओबीसी समाज का सत्ताईस टक्के आरक्षण सुप्रीम कोर्ट ने कायम रखा है. इसके लिए मैं महाराष्ट्र की जनता की ओर से सुप्रीम कोर्ट का आभार व्यक्त करता हूं.
एक म्हणजे ओबीसी आरक्षणाचा मी स्वागत करतो की ओबीसी अनेक वर्षापासून अ, ह्या लढ्यामध्ये आहेत आणि अ, या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका न होण्याचं एक प्रमुख कारण ओबीसींना त्यांचा हक्क डावलला जातोय अशी भावना तयार झालेली. आज अ, त्या दृष्टीनं निकाल दिलेला आहे. ओबीसींचं जे प्रमाण आहे त्या प्रमाणात आता आरक्षण व्हावं अशी त्यांची मागणी आहे, जी रास्त आहे. आणि त्यासाठी अ, मला खात्री आहे की काय जो निकाल लागलाय त्यातही ओबीसींना त्यांचं अधिकाराचं प्रोटेक्शन होईल.
तर सर्वोच्च न्यायालयानं काय निर्णय दिलेला आहे तो पाहूयात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नवीन वॉर्ड प्रभाग रचनेनुसार होतील असा निर्णय दिलाय. ओबीसी आरक्षणासह पार पडणार आगामी निवडणुका असाही निर्णय. या संदर्भातील दोन याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळल्यात. ओबीसी आरक्षणाला आव्हान देणारी याचिका न्यायालयानं फेटाळली आहे. सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणानुसारच निवडणुका होणार आहेत.